नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Homemade Happiness by Aparna. तर कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मी पण एकदम मजेत आहे. तर गेली दहा ते बारा दिवस झाला एकही व्हिडिओ आला नाही, त्याबद्दल सॉरी. मी माझ्या कम्युनिटी पोस्टवर अपलोड केलं होतं की मी भरपूर देवस्थानं फिरले आणि त्या दरम्यान मला एकही व्हिडिओ पोस्ट करणं झालं नाही. तर मी आता दहा ते बारा दिवसानंतर घरी आलेली आहे. जवळपास मंगळवारी पहाटेच आम्ही घरी पोहोचलो आणि उठायला सकाळी उशीर झाला, मुलांची स्कूलही मिस झाली. जवळपास साडेआठ आठ वगैरे झाले होते. रात्रभर जर्नी करून आल्यानंतर भरपूर थकवा आला होता, त्यामुळे सर्वच रुटीन डिस्टर्ब झालेलं होतं. तर आता बघा सकाळी वाजलेले आहेत दहा. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. मी साडेआठ वगैरे असं उठले, चहा वगैरे घेतला, सगळं काही आवरलं, झाडून वगैरे घेतलं किचन आणि मी आता सगळं घर रिसेट करायला चालू केलेलं आहे. तर मंगळवार आणि बुधवार असे दोन दिवस माझे गेलेले आहेत घर रिसेट करण्यामध्ये. जाताना एकदम मी खूप सडनच गेलेली होते, तर आवरून घ्यायची वेगळीच घाई असते बघा. जाताना खूप छान वाटतं आवरून घेऊन जायला, आपण कुठेतरी फिरायला वगैरे जाणार आहेत असं, पण आल्यानंतर तेवढाच पसारा वाढतो आणि पूर्ण मी आवरून गेलेली होते तरीसुद्धा मला आल्यानंतर भरपूर वेळ लागलेला आहे. तर सगळ्यात अगोदर म्हणलं किचन सेट करावं आणि मंगळवारी जरासा उपास होता माझा आणि हसबंडचा, तर मी फक्त मुलांसाठी वरण भात ठेवला कुकर आणि भांडी वगैरे सर्व काही लावून घेत आहे मी आता. आणि त्यानंतर मी सर्व काही घर रिसेट करायला चालू करणार आहे. मंगळवार आणि बुधवार असे दोन दिवस मला घर पूर्ण रिसेट करण्यासाठी गेले, पूर्ण व्यवस्थित मला सगळं अरेंज करावं लागलं. आणि जवळपास मला वाटते कपडे तर माझे पाच ते सहा दिवस आणखी मला वॉशिंग मशीन लोड करावी लागेल आणि कपडे वाळत घालणं आणि पूर्ण घर रिसेट व्हायला मला चार दिवस तर पाहिजेत, कारण की मी जेवढे काही कपडे आवरते आहे ना तेवढे काही कपडे निघतच चाललेले आहेत आणि एवढे वॉशिंग मशीनचे लोड व्हायलेत ना की सांगायलाच सोय नाही. तरी मी मध्यंतरी एकदा आईकडे होते ना त्यावेळेस मी पूर्ण कपडे धुवून घेतलेले, त्यामुळं जरासं एक दोन तीन ट्रिप माझ्या वाचल्या, पण तरीसुद्धा आल्यानंतर भरपूर कपडे होते धुण्याचे. काय भांडे वगैरे असलेले धुवून घेतले आणि गॅस वगैरे स्वच्छ करून घेतला आणि मुलांना वरण भात जेवायला वाढला. आणि मी आता दुसरे सगळे रूम्स आवरायला घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी आवरणार आहे बेडरूम, मुलांची बेडरूम, की जिथे मी सगळे बॅग्स वगैरे आणलेले, जवळपास पाच ते सहा बॅग्स आहेत जे की मी तिथे डंप करून ठेवलेले आहेत. आता व्हिडिओमध्ये आपण बघतालच. मुलांसाठी वरण भात बनवला आणि त्यांना जेवायला वाढलं. आणि सगळ्यात प्रायोरिटी वाटते की किचन क्लीन, म्हणजे पुढचं काम वगैरे सर्व काही व्यवस्थित होतं जर किचन आवरलेलं असेल तर.
आणि एकदाच घाई करून जमणार नाही कामाची, तर एक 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 रूमच अशा पद्धतीनं आवरावं लागेल जेणेकरून कामाचा लोडही येणार नाही. खरं तर खूपच थकलेली होते मी, खूपच झोप वगैरे येत होती, पण म्हटलं जरासं बेसिक काम करावं दुपारपर्यंत एक ते दोन वाजेपर्यंत आणि मग नंतर झोपावं. तर किचन पूर्ण आवरल्यानंतर मी आता कपडे वॉशिंग मशीनमध्ये लोड करण्यासाठी आलेले आहे आणि आपण बघू शकता किती कपडे पडलेले आहेत. कपडे मला वाटते संपणार नाही चार दिवस वगैरे. तर अगोदर माझे आणि मिस्टरांचे कपडे मी लोड केले आणि त्यानंतर जे छोटे असतात मुलांचे कपडे त्या दोघांचे मी वेगळे लोड करणार आहे. मंगळवारी दोन ते तीन ट्रिप झाल्या आणि पुन्हा बुधवारी दोन ते चार ट्रिप होण हो झाल्या वॉशिंग मशीनच्या. अशा पद्धतीनं सगळं आवरावं लागतं बघा. आपलंही असंच होतं का, आपण मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आलेली आहे मी चिल्ड्रन्स बेडरूममध्ये मुलांच्या आणि येथे सर्व काही कपडे आणि बेडशीट वगैरे लिनिन वगैरे सगळं काही ठेवलेलं असतं, तर तेच मी आता आवरतीये. तर मध्यंतरी मी आत्ताच आपल्याशी बोललेली की मी आईकडे असताना एक तर दोन ट्रिप केलेल्या, त्यावेळेस मी माझे आणि मुलांचे कपडे पूर्ण धुवून घेतलेले, गावून आलेले, देवस्थानावरून आलेले, तर मला थोडंसं सोपं गेलेलं आहे. आणि मी एका बॅगमध्ये त्या दोघांचे कपडे असे अरेंज केलेले होते की बाहेर घालण्याचे वेगळे केलेले होते आणि जे काही घरी वापरायचे असतात आणि इनरवेअर्स असतात मुलांचे ते मी एका बॅगमध्ये असे अरेंज केलेले होते. तर आल्यानंतर मला ते एक सोयीस्कर झालं की मी लगेच मुलांचे कपडे जे कपाटात ठेवायचे होते ते कपाटात ठेवून टाकले आणि जे काही डेली यूज करायचे कपडे होते ते मी आता अशा पद्धतीने लावत आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. तर माझं प्रत्येक गोष्टीचं मी कामाचं थोडंसं नियोजन करूनच करत असते. जे कोणी माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना माहिती आहे की मी थोडंसं प्लॅनिंगनीच करते काम, जेणेकरून मला त्रास होणार नाही. आणि दोन दोन ते तीन दिवस तर आरामातच जातात कुठल्याही गावावरनं आल्यानंतर पूर्ण घर रिसेट करायला. तर आता बघा पूर्ण कपाट वगैरे लावून घेतलेला आहे. आणि आता दुसरा दिवस बुधवारी माझं पूर्ण काम झालेलं आहे, मुलं शाळेला गेलेले आहेत, हसबंडही ऑफिसला गेलेले आहेत माझे. आणि मी म्हणल्याप्रमाणे बुधवारी मी पूर्ण माझे कपडे आणि मिस्टरांचे कपडे पूर्ण मी आता लावून म्हणजे अरेंज करून घेणार आहे. आणि होईल तेवढं माझं घरचं जे काही काम असतं ते मी केलेलं आहे. किचनचं काम मी पूर्ण उरकलेलं आहे आणि आता माझे कपडे वगैरे मी कपाटात ठेवणार आहे. आणि जे काही म्हणजे आता दहा ते पंधरा दिवस नसल्यामुळं जे काही घरामध्ये डस्ट वगैरे झालेली आहे, जे काही माझे बेडशीट वगैरे धुवायला टाकायचे ते मी आता सगळं टाकणार आहे. तर जाताना बघा मी ही सुटकेस घेऊन गेलेली होती. हे प्रत्येक गृहिणीचं जुगाड असतं मला असं वाटतंय. हीच माझी फेवरेट सुटकेस असल्यामुळं मी यामध्ये माझ्या साड्या भरून ठेवलेल्या होत्या, त्या साड्या मी या सुटकेसमध्ये ठेवल्या होत्या जाताना. तर आल्यानंतर परत मी त्या साड्या त्याच सुटकेसमध्ये ठेवल्या आणि ते मी म्हणजे एक्स्ट्रा जे साड्या असतात आपल्या न वापरायच्या त्या ठेवल्या. आणि हे जी सुटकेस असते ना त्यामध्ये मी सगळे काही रिकामे एअर बॅग वगैरे जे काही असतात, प्रत्येक गोष्टीसाठी आपण जे काही बॅग घेतलेलं असतं ते सगळं मी अशा पद्धतीने सुटकेसमध्ये ठेवते. म्हणजे जेव्हा मला गावी जायचं असेल ना तेव्हा मला लगेच सुटकेस काढल्यानंतर एअर बॅग मिळून जातात आणि सुटकेसही मिळून जातात. तर ह्या दोन बॅगमध्ये जवळपास माझे पूर्ण रिकामे जे बॅग असतात ते मी ठेवत असते. तर मी आता तेच करतीये. <clears throat> ह्या बॅगमध्ये जाताना मी साड्या ठेवल्या होत्या आणि त्या बॅगमधल्या साड्या काढल्या आणि जागच्या जागी ठेवल्या आणि बॅग पण व्यवस्थित ठेवल्या आणि सगळं काही सेट केलं. तर आपण बघू शकता किती व्यवस्थित पद्धतीनं आपण ठेवतो ना त्याच पद्धतीनं जर आपण ठेवत गेलो तरच आपल्याला नंतर सामान मिळतं, नाहीतर काहीही व्यवस्थित मिळत नाही. त्यामुळे माझा शक्यतो हाच प्रयत्न असतो की जागच्या जागी व्यवस्थित वस्तू ठेवल्या म्हणजे नेक्स्ट टाईम जेव्हा मला पाहिजे असतात तेव्हा आरामात मला मिळून जातात. तर ही माझी जी सुटकेस आहे ते एक्स्ट्रा माझ्या साड्या असतात ते मी कॉटच्या खाली ठेवते, जे की साड्या मला अजिबात डेली यूजला लागतच नाहीत. तर आता बघा हे मिस्टरांचे कपडे जे धुवायचे कपडे आहेत ते मी पूर्ण ह्या लॉन्ड्री बास्केटमध्ये जमा केलेले आहेत आणि हे सगळे कपडे आता मला धुवायचे आहेत. आणि ही पण सुटकेस मी पूर्ण रिकामी करून घेतलेली आहे. आणि ह्या आता मोठ्या मास्टर बेडरूममध्ये कपाटावर जी जागा असते तिथे मी ही तिन्ही सुटकेस माझे अरेंज करून ठेवणार आहे. आणि यावरती एक बेडशीट वगैरे झाकून ठेवते, म्हणजे डस्ट वगैरे पडणार नाही आणि नंतर जेव्हा मला याचं काम असतं तेव्हा अजिबात खराब होत नाहीत. आमच्या घरात भरपूर धूळ आणि डस्ट येते, त्यामुळे सततचंच काम असतं डस्ट क्लीन करायचं. तर अशा पद्धतीनं बेडशीट झाकून ठेवली ना की हा सुटकेस जे ठेवलेले आहेत ते खराबही दिसणार नाहीत आणि त्यावर डस्टही बसणार नाही. तर माझी एक सवय आहे बघा मैत्रिणींनो, मी केव्हाही बेडशीट वगैरे जे काही काढते ना ते पूर्ण घडी करून व्यवस्थित ठेवते, म्हणजे मला एखाद्या वेळेस धुवायला जरी वेळ लागला तरी ते एकदम असं खराब वाटणार नाही, घ घरामध्ये क्लटर वाटणार नाही, आपल्याला तर माहीतच आहे. तर मला आता पूर्ण बेडशीट वगैरे चेंज करावे लागतील, कारण की दहा ते पंधरा दिवस झालं तसेच आहेत. तर हे जे काही मी ज्वेलरी वगैरे आणि कॉस्मेटिक्स वगैरे जे काही नेलेले होते ते व्यवस्थित मी आवरून ठेवतीये आता. आणि ह्या रूममध्ये आल्यानंतर मी या रूममधलं सगळं काम करूनच जाणार, कारण की माझं किचनचं तर ऑलरेडी सर्व काही काम झालेलं आहे. आता माझ्याकडे भरपूर वेळ आहे, थोडंसं देवाची पूजा वगैरे मला आटपावी लागेल. तर मी आज थोडासा उशीर होईल पण चालेल, मला हे काम पण खूप महत्त्वाचं आहे. तर मी देवपूजा वगैरे नंतर करते.
आणि कितीही काम असलं ना घरामध्ये मैत्रिणींनो, प्रत्येक गोष्ट व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही, त्यामुळे होता होईल तेवढा मी व्हिडिओ शॉर्टच करण्याचा प्रयत्न करते. आणि बरंचसं काही मी जेव्हा व्हिडिओ एडिट करते ना तेव्हा डिलीट करते, त्यामुळे असं होतं की खूप काही गोष्टी दाखवायच्या राहून जातात. पण मी माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. मला पूर्ण घर माझं क्लीन करायचं आहे, डीप क्लीन करायचं आहे. तर आता जवळपास सण आहे आणि परत मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे, तर उद्यापन वगैरे आहे, परत संक्रांती आहे, भोगी आहे, ते पण करावंच लागतं. त्यामुळं मी ते सर्व झाल्यानंतरच मी घराचं एकदा पूर्ण डीप क्लीन करणार आहे आणि त्याची मी जवळपास एक प्लेलिस्टच बनवणार आहे, तर ती मी आपल्यासोबत नक्की शेअर करेन. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बघा, जे काही कॉस्मेटिक्स वगैरे नेलेले होते आणि घाई गडबडीत जे काही मी सामान जाताना आवर आवरायचं राहून गेलेलं होतं ते सगळं मी आता आवरलेलं आहे बेडरूममधलं आणि पूर्ण स्वच्छ केलेलं आहे. तर राहिलेलं आता बेडशीट वगैरे घालणे आणि थोडंफार डस्ट वगैरे क्लीन करणे, ते करून झाल्यानंतर माझं याही रूममधलं पूर्ण काम आता होणार आहे. अशा पद्धतीनं एकाच्या नंतर एक अजिबात घाई गडबड न करता व्यवस्थित शांतपणे, जेणेकरून मलाही जास्ती लोड येणार नाही, अशा पद्धतीनं मी कामाचं नियोजन करत असते बघा मैत्रिणींनो. तर इकडे सगळं स्वच्छ केल्यानंतर मस्त वाटलं, शांत वाटलं, एकदाचं घर झालं बाबा आवरून असं फिलिंग येतं ना आपल्याला, त्या पद्धतीनं मला झालेलं होतं. कितीही वाटलं की सावकाश करावं, पण मनामध्ये असतं की एकदाचं काम संपल्यानंतर म्हणजे परत गुरुवार आहे, परत संक्रांत आहे, तर थोडंफार तरी घर आपलं रिसेट व्हावं आणि त्या दरम्यान आपल्यालाही थोडासा आराम मिळावा. मुलांचा अभ्यास घ्यायचा असतो आणि डेली रुटीन तर फॉलो करायचंच असतं, त्यामुळे ह्या रूममधलं मी सगळं काही आवरलेलं आहे. जराशी डस्ट वगैरे बसली होती ते पण ओल्या कपड्यांनी मी पुसून घेतलेली आहे आणि ह्या रूमचं पूर्ण काम माझं आता झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, आपण कामाचं थोडंसं नियोजन जर केलं ना तर आपले कामं व्यवस्थित होतात आणि आपण ज्यावेळेस कुठल्याही गावावरनं येतो त्यावेळेस आपल्याला डेली रुटीन तर फॉलो करावंच लागतं. त्याचबरोबर हे जे एक्स्ट्राचं जे काम असतं ना त्यामुळे खूपच बर्डन येतं, पण आपण जर योग्य पद्धतीनं सावकाश केलं ना तर एकदम व्यवस्थित होऊन जातं काम. दोन चार दिवस लागले तरी हरकत नाही, पण आपल्याला त्रास होणार नाही आणि आपल्या डेली रुटीनमध्ये आपल्या फॅमिली मेंबर्सनाही त्रास होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे, कारण की ते पूर्णपणे आपल्यावर डिपेंड असतात. त्यामुळे त्यांचं करणं अगोदर खूप मस्ट आहे.
तर इथलं बघा सगळं काही पुसून घेतलं आणि मी आता आलेली आहे हॉलमध्ये आणि हॉलमधलं पण सगळं बेडशीट आणि सोफ्याचे कवर वगैरे चेंज केले. छानच होते पण झाले होते थोडे दिवस, पण तरी नसल्यामुळं घरामध्ये थोडीशी डस्ट बसली होती, तर ते पण म्हटलं एकदाचं काढून घ्यावं, म्हणजे एकदाचं फ्रेश वाटतं आणि नंतरचं काम नंतर बघूयात. तर अशा पद्धतीनं मी पूर्ण घर सेट केलेलं आहे. तर आपल्याला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर आपण माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मैत्रिणींनो, आपल्याला कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ पाहायला जास्त आवडतील हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी त्या पद्धतीनं आपल्याशी व्हिडिओ शेअर करत जाईन आणि आपले डेली रुटीनचे ब्लॉग तर आता यानंतर येतच जातील. त्यामुळे keep watching. Thank you for watching. Bye bye.